कार्यालय या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
हो.
काय तुमच्या भावना?
माझ्या मुलाच्या नावासाठी मला हे माझं एक स्वप्न होतं. हे स्वप्न आज पूर्ण छोट्या रूपात स्वप्न पूर्ण होतं आहे. काय ह्याचा मला खूप आनंद झालेला आहे आणि मला असं वाटतं की मी काय वाईट केलेलं नाही, खूप छान काम केलेलं आहे. अजूनही समाजासाठी माझं काही ना काही काम करणं सुरू राहणारच आहे, कारण मी एक सामाजिक कार्य करते. निस्वार्थीपणे मी आज काम केलेलं आहे. जे गेले 25 वर्ष मी निस्वार्थीपणे काम करते आणि हा त्यातला एक छोटासा भाग आहे. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कुणी कृपा करून विनंती ह्याला विरोध करू नका. मी जे करते हे चांगलंच करते ना. ह्याच्यात जर काय वाईट असेल, ह्या कार्यालयात काय त्रुटी दिसत असतील, काय वाकडं तिकडं दिसत असेल तर तुम्ही नक्की विरोध करा. काय पण ह्याच्यात जर सगळं मी चांगलं करत असेल तर तुम्ही का विरोध करताय हेच मला सगळ्यांना विचारायचं आहे. आणि माझ्या मुलासाठी आज माझा एकुलता एक मुलगा, मला ह्या प्रॉपर्टीचं काही घेणं देणं नाही आहे. काय ही प्रॉपर्टी माझ्यासाठी नथिंग. काय आहे कोण मला आता? माझी एक नात आहे, एक सून आहे, तिला खाता खावायचं नाही एवढं आहे तिच्यासाठी मी ठेवलेलं. काय आणि मी जर हे काय भावनिक आहे, मगाशी भुजबळ साहेब म्हटले भावनिक, भावनिक का हो मी? काय आज ह्या गोष्टीला 2 वर्ष झाले, तेव्हा का नाही मला ग्रामस्थांनी येऊन प्रश्न विचारला? काय मला विचारायचं होतं. मी जर काय वाईट काम करत असेल तर तुम्ही नक्की मला विरोध करा.
तुमच्या भूमिकेशी तुम्ही ठीक आहे, परंतु वारुळवाडीकरांचं म्हणणं आहे दुसरी दोन कार्यालय अगोदरच गेली, हे कार्यालय इथं राहावं.
हे बघा, तो प्रश्न तो वारुळवाडीकरांचा आहे, त्याच्याविषयी मला काही बोलायचं नाहीये, तो माझा प्रश्न नाहीये, बरोबर आहे की नाही? मला माझ्यापुरतं बोलायचंय.
तिथल्या नागरिकांचं असं म्हणणे आहे, हे कार्यालय इथं स्थलांतर करण्यामागे फार मोठे आर्थिक हित आहे.
हां.
म्हणजे जसं कार्यालय इथं आलं तर तुमचे गाळे चढ्या भावात विकले जातील, तुम्हाला चांगल्या दरात पैसे भेटतील, असं म्हणून तुम्ही ते कार्यालय इथं आणण्यासाठी आक्रस्त आहे.
हां. हे बघा, हे कार्यालय इथे नसतं तरी गिराईक आलं असतं, असं थोडी आहे. आज इथून तिथून सगळीकडे मार्केट आहे, सगळ्या मार्केटला नाही नाही, हे सगळं खोटं आहे.
भाव वाढवून घेतला गेला असं सांगितलं जातं.
हे अफवा पसरायचं काम कुणी करू नये असं मला वाटतं. काय हे बघा, हे वस्तू आहे, ही आज नाही गेली तरी उद्या जाणार आहे, ही काय सडणारी वस्तू नाही. ठीक आहे, माझी वस्तू लगेच नाही जाणार, 2 वर्षांनी जाईल, 4 वर्षांनी जाईल, काय प्रॉब्लेम आहे? आणि माझं काही ह्या वस्तूवरच आलं नाही. मी अशी आहे व्यक्ती आहोत आम्ही दोघं पण, आम्ही खाऊन पिऊन सुखी आनंदी आहोत. एक जर भाग सोडला माझा मुलगा गेल्याचा तर आम्ही खाऊन पिऊन सुखी आहोत. आम्हाला असं काय नाही की हे आणलं ह्याला चढा भाव घ्यायचा आहे, हा ह्याच्या मागचा.
वारुळवाडी ग्रामस्थांचं असंही म्हणणे आहे, जे काही बांधकाम व्यावसायिक आहे त्यांनी फार मोठी रक्कम अधिकाऱ्यांना देऊन हे कार्यालय इथं स्थलांतर केलेलं आहे.
हे बघा, बोलणाऱ्याचं आपल्याला तोंड धरता येतं का? लोक काहीही बोलतील, काहीही बोलतील.
मला लोकांशी घेणं देणं नाही, मला फक्त माहिती आहे हे माझ्या मुलाच्या नावासाठी मी करते आणि ते झालंच पाहिजे आणि ते होणारच, एवढंच मला म्हणायचं आहे. मला दुसरं कोणालाही वाईट बोलायचं नाही. मी मगाशीही सांगितलं, वारुळवाडी माझीच आहे. माझे मिस्टर तिथे त्या शाळेत सबनीस विद्या मंदिरमध्ये शिकलेले आहेत, किंबहुना माझीही मुलं त्या शाळेत शिकलेली आहेत. काय असं नाही की कितीक लांब आहे हो वारुळवाडी आणि नारायणगाव. आज तुम्ही विचार करा, नारायणगावमध्ये आजूबाजूच्या वाड्या वस्त्या सगळ्या आपल्या नारायणगावमध्ये येत आहेत, असं तर नाही ना? मग का विरोध?
तुम्ही ते कार्यालय तिथली जी इमारत आहे ती जर व्यवस्थित बांधून दिली असती आणि त्याला जर मुलाचं नाव दिलं असतं.
हां, हे मग ग्रामस्थांनी तेव्हा मला विचारायचं होतं, जेव्हा आलं तेव्हा ग्रामस्थ त्यावेळी का नाही आले? माझा विनायक भाऊंनाही हा प्रश्न आहे. वरून तर माझा मुलगा आहे, माझ्या मुलीबरोबर तो माझ्या घरी येऊन लहानाचा मोठा झालेला आहे वरून सुद्धा. मग तुम्ही आत्ता जर चार लोकांचं ऐकून तुम्ही जर 100 लोकांचं भलं होत असेल तर मला असं वाटतं चार लोकांचं ऐकून विरोध करू नये.
हे कार्यालय जर इथं स्थलांतर झालं नाही तर आपलं फार मोठं आर्थिक नुकसान होईल.
हम्म. हम्म.
हा हेतू पाहून तुम्ही भावनिक होत आहे असं म्हटलं जातं.
हम्म. नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे. मी तुम्हाला मगाशीही सांगितलं, आत्ताही सांगते, हे जरी इथे आलं नसतं काय, ही इमारत आहे ही काय कुजून जाणार नाही. आज जरी नाही गेली, 4-2 वर्षांनी जाईन माझी वस्तू विकल्या. काय ती काय भाजी नाही की आज आणली आणि सडली आहे.
तर ज्या ठिकाणी ऑफिस आहे ते तुम्ही पाहिले संपूर्ण?
हां, हो पाहिलंय मी, आज जाऊन मी गेलेली आहे.
आता वारुळवाडीची जी जागा आहे ती जागा कमी आहे, छोटी आहे, लोकांची गैरसोय असं लोक म्हणतायत किंवा जिथं येणारे लोक पण म्हणायचे इथं नेमके काय काय सुविधा आहे?
हम्म. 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 इथे आतमध्ये येऊन बघा तुम्ही सगळ्यांनी, या मी तुम्हाला दाखवते सगळ्यांना. बघा तुम्ही इथे सगळ्यांना बसायला केलेलं आहे, ही जागा बघा तुम्ही, सगळ्या सुखसोयी केलेल्या आहेत, हे वॉलड्रॉप्स केलेले आहेत तिथे. काय एक छोटंसं माझं स्वप्न होतं माझ्या मुलासाठी काय ना काहीतरी करायचं. मी नेहमीच समाजामध्ये काय ना काहीतरी दान करतच असते. काय ह्याच्यात माझा निस्वार्थीपणा आहे हो. मी आज एवढं मोठं योगदान देते, कोणासाठी देते मी? मी आज हे उद्या नाही, आत्ता तुमच्याशी बोलते, कालांतराने नसेलही, पण नाव तर स्मरणात राहील माझ्या मुलाचं. ह्याच्यात काय भावनिक आहे?
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांचं पण याच्यामध्ये खूप प्रयत्न राहिले, त्यांच्याबद्दल काय आभार किंवा काय सद्भावना?
हां, ते मला सांगता येणार नाही. असले तरी आभार त्यांचे, मनापासून आभार असले तर, कारण मी ह्या गोष्टीत पडत नाही. काय माझं राजकारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मी काही बोलत नाही.
तुम्ही मगाशी वरूणवर रागवलात किंवा सरपंचावर रागवलात, ठीक आहे, मगाच्या तुमच्या भावना झाल्या ते
हां.
विनायक भुजबळ.
झाल्या, आता तुमच्या भावना त्या दोघांबद्दल काय?
वरुण माझा मुलगा आहे, माझ्या घरात माझ्या मुलीबरोबर लहानाचा मोठा झालेला आहे. विनायकचे माझे सुद्धा घरगुती चांगले संबंध आहेत.
त्यामुळे मी त्यांना हक्काने, विनायकची आई आणि वरुणची आई ह्या हक्काने मी त्यांच्याशी बोलले.
नाही, पण मगाशी तुम्ही जे बोलत होता ती एक सार्वजनिक प्लेस आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्यांना वैयक्तिक आरोप करून त्यांच्यावर बोलत होता, त्यांच्यावर तुम्ही घसरत होतात, परंतु ते सांगतात की हा आमचा वैयक्तिक विरोध नसून हा पूर्ण ग्रामस्थांचा विरोध आहे, गावचा विरोध आहे.
हां, मला दिसत होतं डोळ्यांनी. हां
मग अशा वेळेला तुमचं तिथं त्यांच्यावर घसरणं कितपत योग्य?
हां, नाही नाही, घसरणं योग्य अयोग्य, मी हक्काने घसरले त्यांच्यावर, कारण मला डोळ्यांनी दिसत होतं वरुण बोलतोय, विनायक बोलतोय, मला डोळ्याने. भुजबळ साहेब आले, मी काही बोलले का?
नाही, ठाकर समाजाची पण लोक होती त्या ठिकाणी.
काय ठाकर समाजाची लोक अख्खी, माझा बाग होता इथे 5 एकर पूर्वी. इथे लोक माझ्याकडे अख्खा ठाकरवाडी कामाला असायची, सगळी लोक माझ्याकडे कामाला असायची. ठाकरवाडी सुद्धा माझीच आहे, हे सगळे माझेच आहेत ग्रामस्थ. मी काय बाहेरून आलेली नाहीये किंवा बाहेरची नाहीये. नारायणगाव आणि वारुळवाडी काय फार लांब नाहीये. मग अशी कोणतरी म्हटलं इथून जवळ यायला, ST स्टँडवरून इथे यायला लांब पडतं. कोण म्हणतं लांब पडतं? आमची छोटी मुलं जर वारुळवाडीत जाऊ शकतात शाळेत, तर मला वाटतं बस स्टँडपासून इथे यायला एकदमच जवळ आहे. हां,
पण सरकारी कार्यालय खाजगी बिल्डरच्या जागेत अशी टीका होते.
हे बघा, बिल्डर आज आहे उद्या नाही. काय माझे बिल्डर शेलोत आहेत काय, ते आत्ता आहेत उद्या नाहीत. जागा माझी आहे, आठवण माझी आहे. काय माझं स्वप्न होतं ते मी आज पूर्ण केले. काय
कोणतीही आर्थिक तडजोड झाली नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हो नक्कीच, काय नक्कीच.
मॅडम, याच्यामध्ये राजकीय लढाई सुरू राहणार आहे.
हां,
दुर्दैवाने कोर्टामधून जर याला स्टे मिळाला, हे कार्यालय पुन्हा तिकडे गेलं तर तुमची भूमिका काय?
माझी भूमिका, मी आत्मदहनाला बसेल. मी आत्मदहनाला बसेल हा माझा तुमच्या सगळ्यांसमोर प्रश्न आहे की मी शब्द देते तुम्हाला, मी काय वाईट करत नाहीये, मी चांगलंच काम करतेय. ह्याच्यात जर वाईट काय असेल तर मला दाखवून द्यावं ग्रामस्थांनी, मी कुठे चुकलीये आणि मी काय गैर केलंय आणि मी काय चुकीचं केलंय, हे सगळ्यांनी मला दाखवून द्यावं. मी तिथे आत्मदहनाला बसीन.
म्हणजे कोर्टाचा निर्णय तुम्हाला मान्य नसेल?
मी जाईन कोर्टात. कोर्ट झोपलं होतं का? शासनाची मला ऑर्डर आहे. आज मी एवढा मोठा खर्च केलाय.